नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वाची योजना समजून घेणार आहोत, जी अनाथ आणि निराधार मुलांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. मुख्यमंत्री बाल सेवा योजना. तुम्हाला माहित आहे का, या योजनेअंतर्गत मुलांना दर महिन्याला दोन हजार पाचशे रुपये मिळतात. चला जाणून घेऊया ही योजना नक्की आहे तरी काय आणि याचा लाभ कसा घेता येतो. उत्तर प्रदेश सरकारतर्फे सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री बाल सेवा योजना लहान मुलांसाठी एक मोठी मदत आहे. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी ही योजना सुरू केली, ज्याचा मुख्य उद्देश आहे अनाथ आणि निराधार मुलांना आर्थिक मदत देऊन त्यांचं भविष्य उज्ज्वल बनवणं. या योजनेअंतर्गत दर महिन्याला मुलांच्या बँक खात्यात दोन हजार पाचशे रुपये ट्रान्सफर केले जातात. ही रक्कम त्यांच्या शिक्षणासाठी, पोषणासाठी आणि इतर गरजांसाठी वापरली जाते. आतापर्यंत हजारो मुलांना याचा फायदा मिळाला आहे. मुख्यमंत्री बाल सेवा योजना पात्रता जाणून घेणं खूप सोपं आहे. जी मुले अनाथ आहेत किंवा ज्यांच्या आई वडिलांचं निधन झालं आहे त्यांनाच ही आर्थिक मदत दिली जाते. मुख्य म्हणजे या योजनेसाठी कोणत्याही उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही, पण मुलांनी शाळेत शिकणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर अर्ज करण्याची प्रक्रिया खूप सोपी आहे. मुलांची शाळेची माहिती आणि ओळखपत्र असणं आवश्यक आहे. तुम्ही स्थानिक सरकारी कार्यालयात जाऊन अर्ज करू शकता किंवा ऑनलाईन अर्ज देखील करू शकता. शाळेचं कार्ड दाखवल्यावर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.